Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
काँग्रेसच्या घराणेशाहीला सातत्याने विरोध करणाऱ्या भारतीय जनता पार्टीने जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत एकाच कुटुंबातील तब्बल चार जणांना उमेदवाऱ्या दिल्याची माहिती समोर आली आहे. काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीत आलेले माजी मंत्री सुरेश वरपूडकर यांच्या कुटुंबात भाजपने चार आणि शिवसेना ठाकरे गटाने एक उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता परभणीत वरपुडकर कुटुंब जोमात आणि कार्यकर्ते कोमात असं चित्र निर्माण झालंय. विशेष म्हणजे मागच्याच निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी परभणीमध्ये येऊन घराणेशाही मोडीत काढण्याचा निर्धार केला होता. परभणी जिल्हा परिषदेसाठी भाजपने सुरेश वरपुडकर यांचे चिरंजीव समशेर वरपुडकर, सून प्रेरणा वरपुडकर, पुणे अजित वरपुडकर आणि उत्कर्ष वरपुडकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर वरपुडकरांची मुलगी सोनल हिला शिवसेना ठाकरे गटाकडून तिकीट मिळालंय. म्हणजे भाजपकडून चार आणि ठाकरे गटाकडून एक अशा पाच उमेदवाऱ्या सुरेश वरपुडकर यांनी त्यांच्या कुटुंबात खेचून आणल्यात. त्यामुळे आता घराणेशाहीला सातत्याने विरोध करणाऱ्या भाजपने परभणीत एकाच कुटुंबात चार उमेदवाऱ्या दिल्याने निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काय करायचं असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
पाच जणांचं मला काही माहिती नाही, पण आदरणीय वरपुडकर साहेबांचे वारसदार म्हणून आम्ही दोघं जण अनेक वर्षापासून काम करतोय, दहा बारा वर्षापासून समाजामध्ये काम करतोय. तेव्हा कुठं मी तर चौदा वर्षानंतर स्वतः निवडणूक लढवती, चौदा वर्ष झाले समाजामध्ये काम करते. बाकीच्यांचा मला काही माहिती नाही, प्रत्येकाला आपलं आपलं व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि निश्चितच हां आम्ही दोघं जण लढवतोय. तर त्या ठिकाणी दैठणा जिल्हा परिषद सर्कलमध्ये तिथल्या लोकांची, भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की तुम्ही निवडणूक लढवावी. माझी निवडणूक लढवण्याची अशी कुठली इच्छा नव्हती सुरुवातीला. समशेरजी उभं राहिले की मी त्यांच्या प्रचाराची धु धुरा आत्तापर्यंत सांभाळत आलेली आहे आणि कालही महानगरपालिकेच्या प्रचाराच्या वेळेस मी सक्रिय पद्धतीनं त्या ठिकाणी प्रचार केला आणि आता एकच जण उभं राहणार होतो, आम्ही दोघं उभंही राहणार नव्हतो, परंतु सर्वांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये इच्छा होती की ताई तुम्ही उभंच राहा, म्हणून तो निर्णय घेण्यात आला.
दैठणा सर्कलच का निवडणूक?
तिथे भारतीय जनता पक्षाला मानणारा खूप मोठा मतदार आहे आणि तिथल्या लोकांचीच मागणी होती की नाही साहेबांच्या घरूनच उमेदवार आला पाहिजेत, तुम्ही घरूनच उमेदवार द्या, असा एक हट्ट होता सर्वांचा, म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढवली.
पहिले प्रचार वरपुडकर साहेबांनी काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा केलेला आहे. आता भाजपचा प्रचार करताना त्रास होत नाही का?
नाही, उलटं भाजपचा प्रचार करताना सोपं जात आहे, कारण भाजप हा एकमेव पक्ष आहे जो विकासाचं विजन घेऊन काम करतोय असं मला वाटतं.
नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपने नांदेड जिल्ह्यातल्या लोहा शहरात एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिल्या होत्या, परंतु त्या निवडणुकीत भाजपच्या पॅनलचा पराभव झाला. महानगरपालिका निवडणुकीत सुद्धा अनेक ठिकाणी नेत्यांच्याच घरातील लोकांना भाजपने तिकीट दिल्याचा आरोप करण्यात आलेला होता. आता जिल्हा परिषद निवडणुकीत परभणीत वडपूरकर कुटुंबावर भाजपने कृपादृष्टी दाखवल्यामुळं यावरून जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Mumbai Tak.